नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकोणीसावा दिवस आहे. दुसरं पाणी चालू आहे.
बघा मित्रांनो, लाईव्ह चपातीच्या झाडाला पाणी द्यायला चालू. आज एकोणीसावा दिवस आहे, दुसरं पाणी चालू आहे. बघा किती मोठा आला आहे. मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, तर आणि तरच शेतकरी पुत्राला साथ द्या. आता सध्या सोलर बंद करून, ऊन कमी आल्यामुळं सोलर बंद करून मोटर चालू केली आहे लाईटवर. तर बघा शेतकरी मित्रांनो, सर्व मित्रपरिवारांना बघा लाईव्ह, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब केलं तर आणि तरच पुढचा व्हिडिओ बनण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळेल. हे बघा टोटल गहू बघा, हा एक एकर गहू आहे टोटल. दुसरं पाणी चालू आहे, एकोणीसावा दिवस आहे. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा कसं असतं, प्रत्येक दहा ते बारा दिवसांनी गव्हासाठी पाणी देणं गरजेचं असतंय. त्याच्यामुळे काय होतंय, उंची वाढते आणि चांगला मोठा होऊन चांगला म्हणजे भरून जातो. शेतकरी मित्रांना सांगतो मी, सबस्क्राईब करा मित्रांनो. हे काय अशी पाईपलाईन इकडे पडायला ऊस आहे आपला, हा पण ऊस आहे, तिकडे पण ऊस असेल, सहा एकर ऊस आहे आणि गहू एक एकर आहे. सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईव्ह राहा, सबस्क्राईब करा, जाऊ नका. शेतकऱ्याचं बघा लाईव्हमध्ये, लाईक करा मित्रांनो. लाईक केलं तर आणि तरच व्हिडिओ व्हायरल होणार आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा. कुठपर्यंत भिजलंय ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो, लाईव्ह राहा फक्त. हा पहिले दोन वापे झालेले आहेत, तिसरा वापा आहे. हे बघा, हा बघा मित्रांनो, तिसरा वापा आहे हा. सबस्क्राईब करा मित्रांनो, शेतकरी पुत्राला साथ द्या, लाईक करा. आतापर्यंत चार जणांनी सबस्क्राईब केले मित्रांनो पाच मिनिटात. तुम्ही सबस्क्राईब करा. खेड्यातील प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या, तुमच्यापासून मी पोहोचण्याचं काम करेल. हा बघा शेतकरी मित्रांनो, सर्व मित्र परिवारांनो, हो का, बघा पाणी बघा, हे बघा. लाईव्ह राहा मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला दाखवतो. सबस्क्राईब करा. ग्रामीण भागातील सर्व शेतकऱ्यांचं बघा, हा बघा ऊस आपला दोन एकर आहे, तिथं दोन एकर आहे, पड्याला दोन एकर, असा सहा एकर ऊस आहे आणि हा गहू एक एकर. कसं बघा पाणी सध्या मोटरवरनं येत आहे. सबस्क्राईब करा मित्रांनो, तर आणि तरच माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. लाईक लाईक काय हे दोन वाप हे बी झाला, आता दोनच राहिलं का? जा हा जा जा मग. हो का मित्रांनो, थोडंच राहिले. कसं पाणी फिरते बघा फास्ट बघा हे हे बघा मित्रांनो, हे बघा आईसाहेब होत्या, आईसाहेबाला माप म्हैस घेतली दुधासाठी, त्यामुळे गिनी गवत लावलं आहे आज. हे बघा थोडंसं इथे कडेला पाणी येत नाही मित्रांनो, काही असं थोडीशी वाट करून द्यावं लागते तर आणि तरच सगळीकडे पाणी पोचणार आहे. शक्यतो गरज राहत नाही. हा जो पे गहू पेरला आहे तो कांद्याच्या पेरणी यंत्राने पेरला आहे, त्यामुळे हे वाप पण निघून जातात, म्हणजे पाणी द्यायला सोपं जाते ना, त्यामुळे हे असंच पेरावं लागतं मित्रांनो. फास्टमध्ये होऊन जाते एक मित्रांनो. फक्त लाईव्ह राहा, सबस्क्राईब करा. लाईव्ह राहा मित्रांनो, सबस्क्राईब करा. शेतकरी पुत्राला साथ द्या. हा असं फोडावं लागतं साहेब, म्हणजे हो काही बघा थोडंसं वाट करून दिली की फुट थोडंसं कुठं कुठं झालेलं आहे. पहिल्यांदाच बागायत असल्यामुळे ह्याच्यामध्ये पहिलं बागायत नव्हतं मित्रांनो. काय बघा लाईव्ह राहा मित्रांनो, कुठेही जाऊ नका, सबस्क्राईब करा मित्रांनो. शेतकरी पुत्राला साथ द्या, सबस्क्राईब करा. आतापर्यंत नऊ जणांनी सबस्क्राईब केले मित्रांनो, आपणही सबस्क्राईब करा. शेतकरी पुत्राला साथ द्या मित्रांनो, कुठेही जाऊ नका, लाईव्ह राहा मित्रांनो. लाईव्ह राहा मित्रांनो. हा बघा थोडंसं ह्या पाईपापासून एक वाल आहे, नंतर दुसऱ्या वालला पाणी सोडायचं आहे मित्रांनो.
सबस्क्राईब केलं तर आणि तरच मित्रांनो तुम्हाला माझे व्हिडिओ दिसणार आहेत. एक नंबर सगळे चांगलेच व्हिडिओ असतात. सबस्क्राईब करा मित्रांनो, दहा जणांनी सबस्क्राईब करा मित्रांनो आतापर्यंत. आपण सबस्क्राईब करा. शेतकरी पुत्राला साथ द्या मित्रांनो. ओरिजिनल शेतकरी आहे, खोटं नाही, शेतकरी दुकानदार आहे. हे बघा मित्रांनो, थोडंसं इथल्या बाजूला चढ झाल्यामुळे पाणी जरासा प्रॉब्लेम होते. हा नाही नाही एवढंच दोन देऊन येणार आहे, संध्याकाळ होते त्याला जण. आई साहेब आता चाललेले आहेत घरी. मला मग फोन येतो त्यामुळे अडकत असेल मित्रांनो. शमसो मी कट करतो फोन. फक्त मित्रांनो शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. शेतीविषयी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, चर्चा करूया आपण. अकरा वर्ष झालं कृषी दुकान आहे माझं. सपोर्ट करा. हा नाही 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 छकू आले त्यामुळे नाही. मग छकू आले का आज? नाही नाही यायचे. छकू म्हणजे भाचे मित्रांनो. आज बहीण यायची होती, काही कारणास्तव कॅन्सल झालंय. हा बघा मित्रांनो, एकदम स्लो गतीने चालू आहे, कारण दुसरंच पाणी आहे मित्रांनो. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. एक रुपया चार्ज लागत नाही, पण सपोर्ट करा मित्रांनो. तुमच्या सपोर्टशिवाय चॅनल ग्रोथ घेणार नाही, जास्त लोकांपर्यंत पोहोचणारच नाही. लाईव्ह या मित्रांनो, सबस्क्राईब करा. मी सर्व शेतीविषयक ग्रामीण भागातील व्यथा तुमच्यासमोर मांडत आहे माझ्या चॅनलमार्फत. त्याला सपोर्ट जर करायचा असेल तर त्याला फक्त आणि फक्त लाईक आणि सबस्क्राईब हाच पर्याय आहे मित्रांनो. चला लाईव्ह वाढवा. बघा पाणी कसं चाललं आता हळूहळू. लाईव्ह राहा मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, तर आणि तरच चॅनलची ग्रोथ होणार आहे.
दोन व्हिडिओ ब्लॉग टाकलेले आहेत, ते पण बघा. अत्यंत उत्तम असे ब्लॉग आहेत, तुम्हाला बघतच राहावे असेल. ग्रामीण भागातील अस्सल म्हणजे अस्सल म्हणजे एकदम अस्सलमध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे तो बघा तुम्ही स्वतः. तुम्हाला सांगतो आता मगाचा चमत्कार कसा झाला. दोन तीन जागा दोन चार रेषा मारल्या तर हो का, संपूर्ण ठिकाणी पाणी होऊन गेलं, भिजून जातं मित्रांनो हे. मित्रांनो सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईक केल्यास तर आणि तरच जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचणार आहे. लाईक केल्यानंतरच व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जातो आणि एक रुपयाही चार्ज लागत नाही मित्रांनो. सबस्क्राईब केल्यावर बी चार्ज लागत नाही मित्रांनो. लाईव्ह राहा, कुठेही जाऊ नका. मित्रांनो लाईव्ह राहा, कुठेही जाऊ नका. असू द्या, काही कारणास्तव मित्रांनो लाईव्ह राहा. शेतकऱ्यांसाठी शेतकरी पुत्राला साथ द्या. सबस्क्राईब आणि लाईक करा. एक रुपया चार्ज लागत नाही मित्रांनो. लाईव्ह राहा मित्रांनो, कुठेही जाऊ नका. मित्रांनो लाईव्ह राहा. हे बघा, कमेंट करा, काय समस्या असेल तर मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा. एक रुपया चार्ज लागत नाही कमेंट, लाईक, सबस्क्राईबला मित्रांनो. पण तुमचे एक लाईक, एक सबस्क्रायबर आम्हाला व्हिडिओ बनवण्याची ताकद देतो मित्रांनो. तुमचा सपोर्ट असले तर आणि तरच हे शक्य होतं मित्रांनो. फोडतोय त्यामुळे थोडासा मोबाईल कॅमेरा हलतोय. हो का मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, कुठेही जाऊ नका. सबस्क्राईब करा, लाईक करा. एक रुपया चार्ज लागत नाही मित्रांनो. तुमचा सपोर्ट हेच आमच्यासाठी दहातीचं बळ असतं मित्रांनो.
पण तुम्ही सध्याचं प्रमाण असं वाढलं आहे मित्रांनो की मेकअप करून मुली आले की लगेच लाईव्ह राहता, सबस्क्राईब करता. तसं नसतं मित्रांनो. खरं जीवन तर ते बघण्याने काहीच माणसाला काहीतरी ज्ञान मिळत असलं तर आणि तरच हे होतं मित्रांनो. कोणत्याही गोष्टीत ज्ञान जेवढं वाढेल तेवढं माणसाचे. या मित्रांनो, लाईव्ह या, सपोर्ट करा. तुम्ही एक लाईक एक सबस्क्राईब आम्हाला दहा हत्तीचं बळ येतं मित्रांनो व्हिडिओ बनण्यासाठी. हे बघा मित्रांनो, हा तिसरा वाफा पण होता आला. लाईक वाढवा मित्रांनो, सबस्क्राईब वाढवा तर आणि तरच. हे बघा मित्रांनो, का फोडावं लागतं असं की थोडंसं इकडं चढ झालेलं आहे ट्रॅक्टरवाल्याकडून. त्यात आपली काही चूक नाही, पण ट्रॅक्टरवाल्याला आपण काही बोलूच शकत नाही. फिरून तर गेलाय, आता बोलून बी उपयोग नाही. हे बघा मित्रांनो, लाईक करा तर आणि तरच मित्रांनो व्हिडिओ व्हायरल होणार आहे. शेतकरी पुत्राला साथ द्या, सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमचं एक लाईक सबस्क्रायबर मित्रांनो दहा व्हिडिओ बनण्याची ताकद देतो मित्रांनो. तुम्हाला एक रुपया चार्ज लागत नाही मित्रांनो, पण तुम्ही करताय. पण काही लोक असे आहेत की फक्त मुलींचा मेकअप करून आले की झाले, धडधडा लाईव्ह लाईक शेअर करतात. असू द्या, पण दुसऱ्याला करू नका असं म्हणणार नाही, पण जिथून ज्ञान मिळते त्या गोष्टीला तरी कमीत कमी तुम्ही सपोर्ट केला पाहिजे मित्रांनो. असू द्या, शेवटी मित्रांनो तुमची मर्जी, पण लाईक सबस्क्राईब करा. कुणाला लाईक करायचं, कुणाला सबस्क्राईब करायचं आम्ही काहीच बोलू शकत नाही मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, थोडंसं आणखी तर चढ लागलाय, थोडंसं इथं पाणी अडवलं तर आणि तरच थोडंसं ब्रेक घेणार आहे पाणी. म्हणजे कसं होतंय मित्रांनो, पाठीमागे इथं थोडं तुंबवलं का पाठीमागं थोडंसं म्हणजे हे होऊन जाते, फुगतं पाणी, त्यामुळे हे इथं भिजून जाईल. थोडंसं चढ झालाय मित्रांनो, थोडंसं चढ राहिलाय फक्त मित्रांनो आता. त्यासाठी असं जुगाड केला मित्रांनो. हो का, हा जुगाड करावा लागतो मित्रांनो, ह्या टँकवर पाणी जात नाही मित्रांनो. तेवढ्या म्हणजे गव्हाला तेवढ्या पाणी नाही तर काय म्हणजे चांगलं येणार नाही मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब तर करावंच लागणार आहे मित्रांनो. सबस्क्राईब केलं तर आणि तरच तुम्हाला म्हणजे व्हिडिओ बघण्यासाठी भेटणार आहेत. एकदम ब्लॉग दोन टाकलेले आहेत मी चॅनलला, दीड दोन महिने झालेले आहे, दोन हजार सबस्क्रायबर झाले आहेत मित्रांनो तुमच्या आशीर्वादामुळं. असाच सपोर्ट राहू द्या शेतकरी पुत्रांना. ज्या ठिकाणी तुम्हाला अत्यंत म्हणजे असे फायद्याची महत्त्वाची माहिती मिळते त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो, कोणाचंही असू द्या, तर आणि तरच आपल्या ज्ञानात भर पडणार आहे. लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आता थोडंसं तुम टाकतो मित्रांनो, हे बघ थोडंसं तुम टाकला का मित्रांनो म्हणजे थोडंसं पाणी इकडे येईल. आ गेली काय लाईट? लाईट लावली आता, गेली काय लाईट? गेली मित्रांनो. आता मी काय करतो मित्रांनो, थोडंसं बघा मित्रांनो, मगाचा आपला किती फायदा झाला असं केल्यानंतर. हो सगळं भिजून गेलं गहू. तर लाईट गेलो मी आली काय लाईट गेली ती मित्रांनो, आली. हो का मित्रांनो, हा पण गहू चांगला आहे.
मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेतकरी पुत्राला साथ द्या. कोणतीही माझ्या चॅनल खोटी माहिती येत नाही मित्रांनो. आधी माझ्या चॅनलला तुम्ही आतमध्ये जावा, चांगला व्हिडिओ वाटला तर आणि तरच सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करा तर तुमच्या ज्ञानात भर पडणार आहे मित्रांनो. फालतू मग कुण्या टी व्हीनं काय आलं एक नवीन गाणं, तो ट्रेंडिंग काय म्हणतात ते, तशा चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हाला काही मिळणार नाही ज्ञान. यातून मित्रांनो तुम्हाला ज्ञान मिळणार आहे. तुम्ही बघा लाईव्हमध्ये आपलं माझ्या चॅनलवर जावा, बघा चॅनलचे कसे कंडिशन आहे ते. सबस्क्राईबच करा मित्रांनो, सपोर्ट करा.